नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसातच झी मराठी वाहिनीवर Chala hava yeu dyaचा नवा पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या पर्वामध्ये काही नवे चेहरेही प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. यंदा या कार्यक्रमाचा स्वरूप पूर्णपणे बदलण्यात आलं आहे. तसेच गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव यांची या शोमध्ये नव्याने एंट्री झालेली आहे. Chala hava yeu dyaच्या नव्या पर्वात अभिनेता प्रियदर्शन जाधव हा तिहेरी जबाबदारी सांभाळताना दिसणार आहे. या नव्या पर्वात अभिनयासह प्रियदर्शन लेखक आणि दिग्दर्शन म्हणून जबाबदारी सांभाळणार आहे. जेव्हा लोकांना समजलं की मी हा शो करतोय तेव्हा अनेकांनी मला शुभेच्छा देण्यासाठी कॉल केले होते. प्रेक्षकांचं प्रेम पाहून खूप भारावून गेलोय आणि आता जबाबदारी देखील वाढली आहे. आम्ही सगळे खूपच मेहनत करत आहोत. मला खात्री आहे की या पर्वातून आम्ही तोच आनंद पुन्हा देऊ, असे प्रियदर्शन जाधव म्हणाला आहे. एकंदरीतच Chala hava yeu dyaच्या नव्या सीझनचे लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय या तिन्ही जबाबदाऱ्या प्रियदर्शन जाधवकडे आहेत. त्यामुळे हा बहुरंगी कलाकार आता एका नव्या अंदाजात प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. तर Chala hava yeu dyaचा नवा पर्व पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.